आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
की ज्यावेळी अजितदादांना चर्चा करून आम्ही भेटून आलो, ज्यावेळी वृत्तपत्रामध्ये आलो, त्यावेळी मला बंटी साहेबांचा फोन आला आणि त्यांनी मला विचारलं. त्यानंतर मी आणि माझे भाऊ राजेश पाटील आम्ही बंटी साहेबांची भेट घेतली आणि कार्यकर्त्यांच्यातून असं मत येतं आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्यावर चर्चा केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका. तर मी त्यावेळी आम्ही त्यांना सांगून आलो की आम्ही कार्यकर्त्यांशी बोलतोय, त्यांची चर्चा करतोय, जे काही कार्यकर्ते बोलतोय तो निर्णय आम्हाला घ्यावा लागतो. तिथून पुढे गेल्या 15-20 दिवसामध्ये आम्ही जिल्हा परिषद वाईज असेल, तालुका वाईज, आमचे करवीर तालुक्यातले सगळे जिल्हा परिषद, पन्हाळा तालुका, गगनबावडा आणि राधानगरी आमचा कारखान्याचा जो कार्यक्षेत्र येतो, या सगळ्या तालुक्यांमध्ये गट वाईज आणि तालुका जिल्हा परिषद वाईज आम्ही मिटिंग घेतली, लोकांची चर्चा केली, लोकांचं मत ऐकून घेतलं, त्यानंतरच आम्ही हा निर्णय घेतला. साहेबांनी त्यांचं पूर्ण आयुष्य या पक्षामध्ये घालवलं. गांधी घराण्यावरचं त्यांचं प्रेम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेली 35-33 वर्ष सद्भावना दौड आम्ही करतोय. खरं तर आज सुद्धा आम्ही सकाळी आमच्या सूतगिरणीवरती तो राजीवजी गांधी जयंतीचा कार्यक्रम आम्ही पार पडला आणि ही पद्धत अशी चालू आम्ही ठेवणारी आहे. फक्त ज्या काही घडामोडी झाल्या किंवा जे काही आमच्या कार्यकर्त्यांना त्रास व्हायला लागला आणि एकंदरीत गेल्या 8-10 महिन्यामध्ये ही खतखत आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फार होती आणि पक्षांतराचा निर्णय हा ॲक्च्युली अजितदादांनी आम्हाला नेमकं त्यावेळी बोलवलं, तर ही चर्चा आमच्या कार्यकर्त्यांच्यात बरेच दिवस चालू होती. अगदी निवडणुकीच्या निकालानंतरच ज्या प्रकारे हे सगळं घडून आलं त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ही चर्चा पहिल्यापासूनच चालू होती.
ज्या अडचणी येतात.
त्याच्यामध्ये कारखान्यामध्ये आमच्यासोबत असलेले माजी आमदार संपतबापू पवार असतील, त्यानंतर AY Patil साहेब असतील, त्यांनाही आम्ही तो निर्णय सांगितला. त्यांची दोघांची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला समर्थन दिले.
नाही, ते तुमच्याबरोबर येणार आहेत का?
नाही, त्यांनी समर्थन दिले ना. AY Patil साहेब राष्ट्रवादीतच आहेत.
संपतराव पाटील यांनी शेका पक्षातून बाहेर होऊन राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा निर्णय त्यांचा तुमचा त्यांना मान्य आहे.
किंवा ज्या काही संस्थेच्या निवडणुका असतील ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरी असलो तरी PN Patil गट म्हणूनच आम्ही त्या सगळ्या निवडणुका लढतो.
जी धर्माचा तुम्ही भंग करताय असं उद्या भाजपवाले किंवा बाकी सगळे महायुतीवाले तुमच्यावर आक्षेप घेतील.
तर दादा, भाजपच लढते की मालेगावला?
माळेगाव कारखान्यात
भाजपचं पण बॅनर होतं.
राहुल पाटीलनी काँग्रेस सोडण्याचा
पक्षाचा आता हे आहे.
तुम्ही स्वतंत्र उमेदवार उभा करून त्यांच्या महायुतीच्याच विरोधात उभा करणं तुम्हाला शक्य आहे?
आमची जी अजितदादांबरोबर चर्चा झाली ती मी आपल्याला सांगेन.
पण अजितदादांना उद्या महायुतीमार्फत जर सगळ्या निवडणुका लढवणार असतील तर भाजपकडून त्यांच्यावर प्रेशर येणार की महायुतीचा एकच उमेदवार उभा करा.
सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आमच्या या PN साहेबांच्या गटाची जबाबदारी आणि विधानसभेचा नेतृत्व करण्यासाठी मला निवडलं. त्याच्यानंतर मी या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे गेलो आणि अगदी थोडक्या मतामध्ये आमचा पराभव झाला. निवडणूक झाल्यानंतर गेल्या 8-10 महिन्यांमध्ये आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या गटातील लोकांना अनेक अडचणीला सामोरे जायला लागलं आणि त्यातूनच खरं तर गेल्या 4-5 महिन्यापूर्वी पक्षांतरची चर्चा चालू झाली. खरं तर ती भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यावेळी देखील आपल्या काही पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारले होते. तर त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांशी किंवा कुठल्याही नेत्यांशी माझी काही चर्चा झाली नव्हती असे मी स्पष्ट सांगितलं होतं. त्यानंतर तो विषयही थांबला. तर दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडं आमच्या भगवती सहकारी साखर कारखान्याच्या NCDCच्या कर्जासाठी आम्ही गेलो होतो. ते गेल्यानं असताना अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलं की कारखान्याला त्यांच्याकडून मदत होऊन जाईल आणि थोड्या दिवसानंतर अजितदादांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्यांच्या पक्षामध्ये सामील होण्याचं आमंत्रण केलं आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचा गरीब विधानसभा मतदारसंघ असेल, आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी गेल्या 15 दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आणि उद्याच्या 25 तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये PN Patil साहेबांच्या या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.